बंजारा उपोषणकर्ते vijay chavan यांनी आपलं उपोषण सोडल्याचं समजतंय. vijay chavan यांनी सरकारला एक महिन्याचा अल्टिमेटम दिलेला आहे. एका महिन्यात आमची मागणी मान्य करा अशी मागणी त्यांच्याकडून सध्या केली जाते आहे. अखेर त्यांचं हे जे उपोषण सुरू होतं ते उपोषण त्यांनी सोडल्याचं आपण बघू शकतोय. यामध्ये सरकारला त्यांनी अल्टिमेटम सुद्धा दिलेला आहे. एक महिन्याचा अल्टिमेटम त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे. एक महिन्यात आमची मागणी मान्य करा अशी मागणी त्यांच्याकडून सध्या केली जाते आहे. बंजारा उपोषणकर्ते vijay chavan यांचं गेल्या अनेक दिवसांपासून उपोषण सुरू होतं. अनेक नेत्यांनी त्यांची भेट सुद्धा घेतलेली होती आणि अखेर त्यांनी आज आपलं उपोषण सोडल्याचं समजतंय. बंजारा समाजाच्या अनेक मागण्यांसाठी त्यांचं हे उपोषण सुरू होतं. pankajamunde यांनी सुद्धा जाऊन त्यांची उपोषणस्थळी भेट घेतलेली होती आणि अखेर vijay chavan यांनी सरकारला अल्टिमेटम देत आज त्यांचं उपोषण सोडल्याचं आपण बघू शकतोय. एका महिन्यात आमची मागणी मान्य करा अशी मागणी त्यांच्याकडून सध्या केली जाते. सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला पोहोचलेलं होतं. त्यानंतर सरकारच्या शिष्टमंडळासमवेत त्यांची चर्चा झाली आणि अखेर बंजारा उपोषणकर्ते vijay chavan यांनी आपलं उपोषण सोडल्याचं आपण बघतोय. सोबतच सरकारला त्यांनी एका महिन्याचा अल्टिमेटम.